राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांना मिळणार 15 कोटी रुपयांची मदत. जालना जिल्ह्यातील 9,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 15 कोटी रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. नमो शेतकरी PM किसान योजनेचे 4000 रुपये मिळणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लक्षपूर्वक आता व्हिडिओला पाहत चला. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत 126 कोटी रुपये जमा करण्यामध्ये आले असून अजून साधारणतः 18 कोटी रुपयांचा निधी आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 41,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 18 कोटी रुपयांचे वाटप हे करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत असल्यामुळे आता 41,000 शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. शेतकऱ्यांना फसविले तर विमा कंपन्या होणार ब्लॅकलिस्ट. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. शेतकऱ्यांना कमी प्रमाणामध्ये नुकसान भरपाई दिली किंवा शेतकऱ्यांना जर फसवले तर अशा विमा कंपन्यांना आता ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यामध्ये येणार आहे. मोठी बातमी. राज्यातील 20 लाख शेतकऱ्यांसाठी बँकेचे दरवाजे बंद. शेतकऱ्यांना पीक कर्जमाफीची गरज. अनेक शेतकरी कर्जफेड करण्याऐवजी कर्जमाफीची वाट पाहत असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा कायम. यंदा खरीपातील 7 पिकांना मिळणार पीक विम्याचे कवच. शासनाकडून 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद. शेतकऱ्यांची राज्य सरकारवरती तीव्र नाराजी. शेतकऱ्यांनी 1.5 तास रोखून धरला सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग. शक्तीपीठ मार्गाला शेतकऱ्यांचा चांगलाच विरोध पाहायला मिळत आहे. न्याय देण्याची देखील शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. धरणगावला राष्ट्रवादीतर्फे तहसीलदारांना निवेदन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी. यंदाही जुलैमध्ये दमदार पावसाचा अंदाज. खरीप पिकांना पोषक, शेतकऱ्यांना देखील मिळणार दिलासा. यंदा जुलैमध्ये चांगला पाऊस पडण्याची हवामान खात्याची शक्यता. सोयाबीन बियाणे अंकुरले नाही, शेतकऱ्यांची तक्रार, कारवाई करण्याची देखील मागणी. मूर्तिजापूर येथील चित्र.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी 31 जुलैपर्यंत मिळाली मुदत. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्याचे कृषी विभागाद्वारे करण्यामध्ये येत आहे आवाहन. शेतकऱ्यांनो, पीक विमा अर्जाला झाली सुरुवात, फार्मर ID काढून घ्या. शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे. पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी आता फार्मर ID बंधनकारक केले असल्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील 6,72,558 शेतकऱ्यांसाठी 299 कोटी 57 लाख रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. यामध्ये कापूस उत्पादक 1,54,000 शेतकऱ्यांना 50 कोटी रुपये तर इतर 4,20,000 शेतकऱ्यांना 235 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. यापैकी बहुतांश रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून अजून बरीच रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची पीक विम्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. महत्त्वाची बातमी, खरीप हंगाम सुरू असूनही अनेक बँका आता शेतकऱ्यांना नवीन कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहेत. सरकारने सिबिल स्कोअरकडे दुर्लक्ष करण्याचे आदेश दिले असले तरी प्रत्यक्षामध्ये बँका सिबिल तपासूनच कर्ज वाटप करत असल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. सोबतच आता गरजू शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी होण्याची देखील या ठिकाणी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. पीक कापणी विमा योजनेमधून नक्कीच नुकसान भरपाई मिळणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा शेतकऱ्यांना विश्वास. पीक कापणी प्रयोगाच्या आधारे नवीन पीक विमा योजना आणली जाणार आहे. या योजनेमधून शेतकऱ्यांना हमखास नुकसान भरपाई मिळेल असा विश्वास राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केला आहे. बांगलादेश कांदा प्रश्नी केंद्राने हस्तक्षेप करण्याची मागणी पाहायला मिळत आहे. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये सापडला असून बांगलादेश कांदा प्रश्नी केंद्राने हस्तक्षेप करण्याची मागणी. 8,500 कोटीचा महामार्ग आम्हाला नको, धान्य देणारी काळी आई हीच खरं शक्तीपीठ, बच्चू कडू यांचा फडणवीसांवर प्रहार पाहायला मिळत आहे. शक्तीपीठ महामार्गावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आले आहेत. विरोधकांनी शक्तीपीठ महामार्गाला आता चांगलाच विरोध केला असल्याचे देखील सध्या चित्र पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना 7 कोटी रुपये, कर्जत या ठिकाणी 1 कोटी रुपये, पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना 80 लाख रुपये, पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांना 13 कोटी रुपये, श्रीगोंदा या ठिकाणी 6 कोटी रुपये, अकोले या ठिकाणी 77 लाख रुपये, कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना 10 कोटी रुपये, अहिल्यानगर तालुक्यातील शेतकऱ्यांना 4 कोटी रुपये, नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांना 46 कोटी रुपये, राहता तालुक्यातील शेतकऱ्यांना 7 कोटी रुपये, राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना 17 कोटी रुपये, संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना 1 कोटी रुपये, शेवगाव या ठिकाणी 31 कोटी रुपये आणि श्रीराम तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 10 कोटी रुपये अशा प्रकारे आता रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. अजून बऱ्याच तालुक्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना गंडवण्याचा डाव उधळला, बनावट खतांचा मोठा साठा जप्त. सध्या जर पाहायला गेलं तर मोठी बातमी आहे. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना गंडवण्याचा प्रयत्न केला जात होता, मात्र आता बनावट खतांचा मोठा साठा जप्त करण्यामध्ये आलेला आहे. शेतकऱ्यांना देखील आता खते खरेदी करण्यासाठी सतर्कतेचा इशारा. महत्त्वाची बातमी, जुलैमध्ये सरासरीच्या 106% पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. जुलैमध्ये आता मान्सून जोरदार बरसण्याची हवामान खात्याची शक्यता पाहायला मिळत आहे. 12 वर्षानंतर मिळणार संपूर्ण पेन्शन. निवृत्ती वेतनधारकांना पेन्शन कम्युनेशन अंतर्गत मिळणार आता लाभ. 8व्या वेतन आयोगातून तरतूद झाली असल्यामुळे आता पेन्शनधारकांना चांगलाच या ठिकाणी दिलासा मिळणार. महत्त्वाची बातमी, उपराष्ट्रपतींची केंद्राला सूचना, PM किसानसाठी 30,000 रुपये द्या अशी सूचना पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाचीच बातमी म्हणावी लागेल. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये ऐवजी 30,000 रुपये निधी द्यावा अशी सूचना केली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना वाढीव निधी मिळणार का असा देखील प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात असल्याचे सध्या चित्र आहे. पिकच आले नाही तर कापणी प्रयोग कशाचा? राज्यामध्ये नव्या पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या भरपाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पिकच आले नाही तर कापणी प्रयोगाचा आधार कसा योग्य असा देखील आता प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. राज्य सरकारने 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद केली असून आता सुधारित पीक विमा योजना लागू करण्यामध्ये आली आहे, मात्र शेतकऱ्यांची नाराजी. महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 263 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर यापैकी आतापर्यंत जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 162 कोटी रुपये जमा झाले असून अजून साधारणतः 100 कोटी रुपयांचा निधी जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे.
भाव न मिळाल्यास पिवळं सोनं घरात ठेवण्याची वेळ. मागच्या आठवड्याभरापासून आता हळद विक्रीसाठी गर्दी होऊ लागली असले तरी भाव मात्र म्हणावा तसा मिळत नाही. त्यामुळे आता खरीप हंगामामध्ये पिवळं सोनं घरातच ठेवावे लागते की काय अशी चिंता आता शेतकऱ्यांना सतावत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता हळदीच्या दरामध्ये काहीशी घसरण होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे आता हळद उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांकडे 31,254 कोटी रुपयांची थकबाकी, शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार याकडेच लागले लक्ष. तर आता गरजू शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी होण्याची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याची राज्य सरकारची माहिती. पंचनाम्यानंतर अवकाळीची भरपाई, मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांना लवकरच मिळणार दिलासा. राज्यामध्ये मार्च ते मे 2025 या दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे एकूण 75,355 हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून 1,68,750 शेतकरी प्रभावित झाले आहेत. यासाठी सुमारे 213 कोटी रुपयांची नुकसान भरपाई अपेक्षित आहे. या संदर्भामध्ये पंचनामे पूर्ण होताच राज्य सरकारच्या प्रचलित धोरणानुसार शेतकऱ्यांना मदतीचे वाटप करण्यामध्ये येईल अशी माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी आता दिली असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांचे मे महिन्यामध्ये नुकसान झाले होते अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता लवकरच नुकसान भरपाई देण्यामध्ये येणार असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळणार. सोयाबीन अनुभवातून मका लागवडीकडे ओढ. मागील वर्षी 1600 ते 2200 रुपये प्रति क्विंटल मक्याने खाल्ला होता भाव. सध्या जर पाहायला गेलं तर आता मका लागवडीकडे देखील शेतकऱ्यांचा कल जात असल्याचे चित्र. नाफेड NCCF मार्फत कांदा खरेदी करा, शेतकरी संघटनेचे निवेदन पाहायला मिळत आहे. कांदा आता खरेदी करण्याची मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. नाफेड आणि NCCF मार्फत शेतकऱ्यांचा कांदा खरेदी करावा अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. यासाठी आता निवेदन देखील देण्यामध्ये आले. चिंताजनक शेतीच्या मशागतीसाठी बैल परवडेना, शेतकऱ्यांनी स्वतःलाच जुंपले अवताला. अहमदपूर येथील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांमध्ये देखील आता तीव्र नाराजीचा सुरू पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी तसेच पीक विम्याची देखील गरज पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतीच्या मशागतीसाठी बैल परवडत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःलाच आता जुंपले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांमध्ये नाराजी. जिल्ह्यामध्ये 80% पेरणी पूर्ण. अत्यल्प पावसामुळे गंगापूर तालुक्यातील 4 गावांवर दुबार पेरणीचे संकट. शेतकऱ्यांमध्ये आता या ठिकाणी संकटाचे वातावरण आहे. जिल्ह्यामध्ये पेरणी तर झाली, मात्र आता पुरेसा पाऊस नाही असे चित्र छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना आता जोरदार पावसाची देखील प्रतीक्षा सध्या असल्याचे चित्र. 37,000 हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन खरीपाची 80% पेरणी झाली पूर्ण. अहमदपूर तालुका यंदाच्या खरीप हंगामामध्ये कापसाचे क्षेत्र वाढले असल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोयाबीन दराचा देखील परिणाम पाहायला मिळत असल्यामुळे सोयाबीनच्या या ठिकाणी पेरणीमध्ये काहीशी घट.
शेतकऱ्यांना धान्यापेक्षा भाज्या देत आहेत जास्त पैसा, भाजीपाल्यातून मिळतात तात्काळ पैसे. शेतकऱ्यांचा आता भाजीपाला लागवडीकडे कल पाहायला मिळत आहे. अलीकडच्या काळामध्ये आता लागवड खर्च देखील वाढत जात असल्यामुळे आता तात्काळ पैसे मिळवण्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांचा भाजीपाल्याकडे कल जात असल्याचे चित्र. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबत तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील, जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळत असते. त्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.